सगळ्यांना नमस्कार. मी पंकज अतुलकर, DCP zone 1, Chhatrapati Sambhajinagar शहर पोलीस. आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत, आपल्या शहरामध्ये इलेक्शनचा वेळ आली आहे. आम्ही सगळ्यांना विनंती करतो की हे निवडणुकाचं जे वातावरण आहे ते एकदम कायदेशीर ठेवणे हे आपण सगळ्याची जिम्मेदारी आहे. तसेच कोणीही वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची आम्ही खात्रीशीर आपल्याला जाणीव देतो आहेत. तसेच आपल्याला पोलिसांची काहीही मदत पाहिजे, आपण आमचे 112 नंबरवर डायल करा, पोलीस ठाणेला कनेक्ट व्हा, आमचे पोलीस अधिकारी अंमलदारला आपली जे अडचण आहे ते सांगा. पण कोणीही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणार नाही याची तुम्हाला खात्री करून देतो. आणि जर कोणी प्रयत्न केला त्याच्यावर कारवाई करताना आम्ही अजिबात कोणत्याही व्यक्तीला ऐकणार नाही आणि पूर्णपणे जशी आपली प्रक्रिया आहे कायद्याची त्याचाच पालन करू. सगळ्यांना नागरिकांना आमची विनंती आहे की आपण हे निवडणुकामध्ये निर्भय, निष्पक्ष आणि पारदर्शक प्रमाणे आपण सहभागी व्हावा आणि इलेक्शन एकदम शांततेने होईल याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.